अट्रावल येथील जागृत देवस्थान मुंजोबा यांच्या यात्रेला शनिवार दिनांक दहा February पासून सुरुवात होत आहे. शनिवार सोमवार अशा लागोपाठ चार वारमध्ये ही यात्रा साजरी केली जाते. तर या यात्रेची तयारी शुक्रवार दिनांक नऊ February रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत पूर्ण झाली आहे. तर आता शनिवारपासून यात्रेला सुरुवात होत असून yawal एस टी आगारातून या यात्रोत्सवासाठी विशेष बस सेवा पुरवली जाणार आहे. अट्रावल तालुका yawal येथे दरवर्षी जागृत देवस्थान असलेल्या मुंजोबाची यात्रा ही माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात शनिवार आणि सोमवार या दोन दिवशी असते. पौर्णिमेच्या रोजी यात्रेचा अंतिम वार असतो. खानदेशासह राज्यातील भाविकांची येथील मुंजोबावर श्रद्धा आहे. यात्रेला मुंजोबाचा वार म्हणून संबोधले जाते. राज्यभरातील भाविक भक्त नवस फेडण्यासाठी व दर्शनासाठी येथे मोठ्या संख्येत येत असतात. इच्छिक मागण्यांचे साकडे मुंजोबास घातल्यास कार्यसिद्धीस जाते अशी भाविकांची श्रद्धा आहे. तर कार्यसिद्धीनंतर येथे मानलेला नवसपूर्तीसाठी यात्रेच्या अर्थात वाराच्या दिवशी भाविक वर्ग सहकुटुंब येत असतात आणि येथे नवस फेडत असतात. तर यावर्षी देखील दहा February शनिवारपासून पहिल्या वाराला सुरुवात होत आहे. ही यात्रा दिनांक दहा ते चोवीस February दरम्यान साजरी केली जाणार आहे. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी yawal faijpur या बसस्थानकावरून विशेष एस टी बसची व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांच्या सुविधेसाठी मंदिर संस्थांच्या वतीने दर्शनाकरिता दर्शन रांगा, जागोजागी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तसेच नवस फेडण्याकरिता येणाऱ्या भाविकांसाठी मंदिर संस्थांच्या वतीने अल्पदरात भांडी व इतर स्वयंपाकाचे साहित्य उपलब्ध केले जाणार आहे. तसेच यात्रा ही तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा असल्याने या ठिकाणी करमणुकीचे साधने, इतर खेळणी, संसारोपयोगी साहित्य, झोके, फरसाणाच्या दुकाना थाटल्या जात आहे. येथील व्यवस्थापन दीपक सोमा तायडे यांच्यासह संस्थेचे अध्यक्ष राजश्री स्वप्नील कोळी, विजय कोळी, हेमंत कोळी, हितेश कोळी, समाधान कोळी, आकाश कोळी, निलेश कोळी, पंकज कोळी, किशोर कोळी, चेतन कोळी, सनी कोळी, दीपक कोळी, हिम्मत कोळीसह आदींच्या वतीने पाहिले जात आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.